कोयता हे ऊसतोड कामगाराच्या आयुष्याला लागलेलं ग्रहणच. हे ग्रहण नेमकं सुटणार कसं? कारण यांच्या मुलांच्या हाती पण कोयताच येणार का, हा प्रश्न न समजणाराच.
मला मोठेपणी डॉक्टर व्हायचं. टीचर. मला मोठ्यापणी पोलीस.
या मुलांची स्वप्न खूप मोठी आहेत, पण ती पूर्ण होणार कशी? ऊस जरी गोड असला तरी ऊसतोड कामगारांच्या आयुष्याची कहाणी मात्र कडूच. मग यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याची जबाबदारी घेतली ती उमेद फाउंडेशनने. माजनाळ येथे दालमिया शुगर कारखान्याच्या मदतीने सुरू केलं ऊसतोड कामगार बांधवांच्या मुलांसाठी उमेद ॲक्टिव्हिटी सेंटर. ह्या सेंटरच्या ठिकाणी ही मुलं येऊ लागली, अभ्यासात रमू लागली, अक्षरं गिरवू लागली, आनंदानं खेळू लागली, बागडू लागले आणि नाचूही लागले आणि शिक्षणाच्या प्रवाहात ही मुलं येऊ लागली.
हा, आम्ही अकोल्यावरून आलो ऊस तोडीसाठी. आमची मुलं ऊस तोडू नये म्हणून हे शिकायला जातात, म्हणून खूप भारी वाटते.
आम्ही ऊसतोडीचं काम करतो. आमचे मुलं इथं शिकायला जातात, तर आम्हाला लय चांगलं वाटते.
सध्या ऊसतोड कामगार बांधवांच्या मुलांसाठी सातवे, आसुर्ले पोर्ले, बोरपाडळे, माजनाळ आणि देवाळे येथे सध्या एकशे तेवीस मुले शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यात उमेदला यश आले आहे.